लाईन तुम्ही इकडचं तिकडं करून घ्या.
माझे नाव रोहित अर्जुन सोनवणे. मी राखी विक्रेता 10 वर्षापासून बिझनेसमध्ये आहे. आता उद्यावर सण येऊन राहिला आहे, रक्षाबंधनचा सण उद्यावर आहे, तरी पण पाहिजे तशी त्या प्रमाणात गर्दी नाही मार्केटमध्ये. लोकांनी ऑफलाईनपेक्षा ऑनलाईनवर जास्त भर दिला आहे, त्या कारणाने आम्हाला खूप मोठा फटका बसला आहे. आत्तापर्यंत 50 ते 60% माल सेल झाला पाहिजे होता, परंतु ऑनलाईन खरेदीमुळे याच्यावर खूप मोठा फटका बसला आहे. 10 ते 15% पण माल सेल झालेला नाही आणखीन. ही पारंपरिक बाजारपेठ असून इथं गर्दी नाही मार्केटमध्ये.
संतोष बाबूराव खैरे. आमच्या राखीचं दुकान पारंपरिक आहे, लई जुनी दुकान आहे, पण ऑनलाईन धंदे चालू झाल्यापासून आमच्या धंद्यावर फटका बसला जरासा. याच्यामुळं गिऱ्हाईक येऊ नाही राहिले या बाजूला. ऑनलाईन धंदा लई चालू आहे. सगळ्या बहिणी फोनवर राख्या बुक करून घेतात. संतोष बाबूराव खैरे. आमच्या राखीचं दुकान पारंपरिक आहे, लई जुनी दुकान आहे, पण ऑनलाईन धंदे चालू झाल्यापासून आमच्या धंद्यावर फटका बसला जरासा. याच्यामुळं गिऱ्हाईक येऊ नाही राहिले या बाजूला. ऑनलाईन धंदा लई चालू आहे. सगळ्या बहिणी फोनवर राख्या बुक करून घेतात.
माझे नाव रोहित अर्जुन सोनवणे. मी राखी विक्रेता 10 वर्षापासून बिझनेसमध्ये आहे. आता उद्यावर सण येऊन राहिला आहे, रक्षाबंधनचा सण उद्यावर आहे, तरी पण पाहिजे तशी त्या प्रमाणात गर्दी नाही मार्केटमध्ये. लोकांनी ऑफलाईनपेक्षा ऑनलाईनवर जास्त भर दिला आहे, त्या कारणाने आम्हाला खूप मोठा फटका बसला आहे. आत्तापर्यंत 50 ते 60% माल सेल झाला पाहिजे होता, परंतु ऑनलाईन खरेदीमुळे याच्यावर खूप मोठा फटका बसला आहे. 10 ते 15% पण माल सेल झालेला नाही आणखीन. ही पारंपरिक बाजारपेठ असून इथं गर्दी नाही मार्केटमध्ये.